कल्याणमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गोळीबाराच्या घटनेनं कल्याण पुन्हा एकदा हादरलंय. मात्र या घटनेने खळबळ उडाली आहे. एका घरात हा गोळीबार झालाय, मात्र हा गोळीबार कुणी केला हे अद्याप समोर आलेलं नाहीये. घरात झालेल्या या अजब गोळीबारानं पोलीस देखील चक्रावले. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार कल्याणमध्ये गोळीबाराची घटना समोर आली आहे. एका घरात हा गोळीबार झालाय. घराच्या छतावर असलेल्या पत्र्याला आणि पंख्याला छेदून ही गोळी घरात आली. कल्याणच्या चिकणघर परिसरातील होली क्रॉस शाळेजवळ ही घटना घडली आहे. दिनेश जाधव याच्या घरात हा अजब गोळीबार झालाय. ही घटना घडली तेव्हा घरात त्यांची पत्नी आणि आई होती. घरच्या पुढच्या बाजूला लहानसे दुकान आहे. उर्वरित जागेत कुटुंब राहते. ही गोळी कुठून आली आणि कुणी झाडली याचा तपास आता महात्मा फुले पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. या परिसरात असलेल्या एखाद्या इमारतीवरून गोळीबार झाला असा संशय व्यक्त केला जात आहे. या घटनेमुळे कुटुंबात दहशत पसरली असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.